कुणाला याच्यावर मत मांडायचं असेल? सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब.
सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलारजींनी एक सर्व कायद्यांना सुसूत्रीकरण करण्यासाठी एक चांगलं विधेयक मांडलेलं आहे. अशी चांगली कामं अलीकडे ते करताना आम्हाला क्रिकेटच्या मैदानावरही आढळतात आणि आता इथेही आढळायला लागलेत. पण अध्यक्ष महोदय, एक आपल्या देशात सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे एखादा कशात अडकला तर तो बाहेर कधी येईल ह्याचा नेम नसतो. कोर्टाचे हेलपाटे मारून मारून बिझनेसमन, व्यवसाय करणारे थकून जातात आणि त्यांना पाच पाच सात सात आठ आठ वर्षांनी न्याय मिळतो आणि कुणी अंगावर काही घेत नाही. त्यामुळे ब्युरोक्रसी कधी स्वतः काही रिस्क घेत नाही आणि मग ते कोर्टाकडे गेलं प्रकरण की बराच काळ जातो, ज्याचा तुम्ही मगाशी उल्लेख केला. हे खरं आहे आणि जगामध्ये बऱ्याच गोष्टी सहजगत्या हाताळल्या जातात, पण आपल्या देशामध्ये आपण बऱ्याच गोष्टी कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेल्या आहेत. व्यावसायिकांनाही ठेवलेल्या आहेत आणि रहिवाशांनाही बऱ्याचशा गोष्टी त्रासदायक होतात आणि म्हणून असं दुरुस्ती करणं हे आवश्यक होतं. ते जे आपण केलेलं आहे, कदाचित आणखीन बरेच कायदे असे आहेत की ज्याच्यात आपल्याला दुरुस्ती करणं योग्य होईल आणि आवश्यक आहे. मी एकदा अर्थमंत्री असताना अमेरिकेत गेलो आणि सगळ्या भारतीयांच्या समोर एक भाषण केलं आणि त्याला कसं आमचा मुंबई पुणा एक्सप्रेसवे चांगला झाला आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंटला या, अशी आता व्यवस्था आहे, हिंजवडीला एम I D सीत मोठी इन इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकाल, असं एक जवळपास पस्तीस चाळीस मिनिटाचं भाषण कॅलिफोर्नियामध्ये एका शहरात केलं. ते म्हटले ठीक आहे, चांगलं भाषण केलं, तर आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्नोत्तर आहे ते मला माहीत नव्हतं, पण ते प्रश्न विचारायला लागलं. एकाने मला असा प्रश्न विचारला की आमच्या शेजारच्या प्लॉटचा आणि आमचा डिस्प्यूट झाला आणि तक्रार झाली किंवा त्यांनी आमच्यावर अतिक्रमण केलं, तर आम्ही किती दिवसात हा डिस्प्यूट आमचा रिझॉल्व्ह होईल, त्याला काही मुदत आहे का? तर मी म्हटलं नाही, त्याला न्यायालयात जावं लागेल. हा नाही, न्यायालयालाच किती मुदत आहे, न्यायालय किती दिवसात हा निकाल देईल? मग मी म्हटलं माझ्याकडे असं काही ऑथेंटिक उत्तर देण्याची क्षमता माझी नाही आहे, पण होईल दोन तीन वर्षात होईल. म्हटले दोन तीन वर्ष आम्ही तुमच्या राज्यात यायचं आणि अडकून बसायचं, तुमच्याकडं काही अशी व्यवस्था आहे का की डिस्प्यूट जागेवर रिझॉल्व्ह होईल आणि इन्व्हेस्टरला प्रोटेक्शन होईल?
आज महाराष्ट्रात काय चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टरला त्रास देणारे फार लोक तयार झाले. इन्व्हेस्टमेंट येते म्हटल्यावर स्वागत करण्याच्या ऐवजी सगळ्यांनी त्याला कसं घेरायचं आणि मग त्याचं माझंच सिमेंट घे, माझीच वाळू घे, माझीच खडी घे, माझ्याच ट्रक ट्रक लाव, मीच तुझं करणार, ही जी चालू आहे. मी अनेक वेळा या सभागृहात तो आग्रह केला आहे आणि आपण हे रॅशनलायझेशन करतायच. असा एक कायदा महाराष्ट्रात आणा, जसा मोका लावतो आपण. इन्व्हेस्टरने तक्रार केली, इन्व्हेस्टरने तक्रार केली तर त्या कलमाखाली त्याला स्टेट अरेस्ट करण्याची अरेंजमेंट काहीतरी करा. कारण हे इतकं महाराष्ट्रात वाढलेलं आहे की ब्लॅकमेलिंग करणे, त्यांना त्यांच्या मागं लागणे, पोलीसही उघड्या डोळ्याने बघत राहतात, मग पोलिसांचेही काही इंटरेस्ट जर असले तर तर आणखीनच त्याची वाट लागते. त्यामुळं असा एक कायदा आपण मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करा, असा एक कायदा महाराष्ट्रात आणू, आपलं महाराष्ट्र हे पहिल्या नंबरचं राज्य होईल असा कायदा आणणारं की कुणीही इन्व्हेस्टरला इन्व्हेस्टरला प्रोटेक्शन द्यायची व्यवस्था आपण जर केली. दोन, एक म्हणजे त्याच्या सिव्हिल डिस्प्यूट्स, कोणतेही क्रिमिनल त्याच्यावर ॲक्शन होण्याच्या आधी दहा वेळा व्हेरीफाय झालं पाहिजे त्याने खरंच चूक केली आहे का, आणि सहजासहजी त्याला प्रोटेक्शन देऊन सहजासहजी कोणी त्याच्या अंगावर जाणार नाही याची कायद्याने व्यवस्था केली तर मला खात्री आहे की इन्व्हेस्टर्स अजून वाढतील. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या राज्यामध्ये जसं इन्व्हेस्टरचं आहे तसं राज्यामधल्या बाकीच्या व्यावसायिकांना फार त्रास दिले जातो. आता नवीन येणाऱ्या इन्व्हेस्टरचा आपण बोलतोय, पण ऑलरेडी जे महाराष्ट्रात आहेत त्यांना किती लोकांना सहज एक प्रश्नावली पाठवा प्रत्येकाला की तुम्हाला त्रास देणाऱ्यांची यादी पाठवा. प्रत्येक इंडस्ट्री दोन ते दहा जणांपर्यंत तुम्हाला यादी पाठवेल, अशी आज महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आणि लिबरल जोपर्यंत वातावरण आपण करत नाही, हे त्याचं एक पाऊल आहे असं मी म्हणतो. मी याचं स्वागत करतो. हां, आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस जे मोदीजी सांगत होते, दोन दोन हजार पाच का सहाला मी वर्ल्ड बँकेत गेलेलो, त्यावेळी त्यांनी एक डॉकेट दिलेलं, ईज ऑफ डुईंग बिझनेस महाराष्ट्राने केलं तर किती महाराष्ट्राचा प्रोग्रेस होऊ शकेल आणि देशाचं रेटिंग कसं इम्प्रूव्ह होईल. तशी या हे प्रयत्न फार महत्त्वाचे आहेत आणि यासाठी पाहिलं तर एखादी कमिटी बसवा, आणखीन कुठं कुठं अशा सुधारणा करता येतील ती बघा. पण माझी सूचना जी आहे की इन्व्हेस्टरला प्रोटेक्ट करण्यासाठी आपण विशेष कायदा आणा, इन्व्हेस्टरला कोणी धक्का लावणार नाही याच्याविषयी. धक्का लावायचा तो भानगडीच करत असेल तर लावायला हरकत नाही, त्याच्या चोऱ्या दडवणं हा याच्यात उद्देश नाही, पण त्यांना त्रास देणार नाही कोणी. त्याला पाहिजे तसं लिबरली त्याने लोकांना कामं देणं वगैरे बाकी त्याला बिझनेस करायला अडथळा होऊ नये, त्याची कॉस्ट ऑफ बिझनेस वाढू नये, याची जरा व्यवस्था करण्यासाठी कायदा सरकारने आणावा अशी सूचना करतो. आणि एक चांगलं विधेयक आपण आणलेलं आहे. याच्यात आता बरेचसे आपण बंद करतोय, म्हणजे शिक्षा कमी करतोय आणि दंड वाढवतोय. उत्पन्न वाढीचा हा मार्ग आहे असं मी म्हणणार नाही, परंतु दंड करताना असं कुठेही होऊ नये याची काळजी घ्या की जिथे दंडामुळे ते करण्यासाठी म्हणजे शिक्षा करताना त्याला अरेस्ट आहे. आता एक दोन ठिकाणी आपण त्या अरेस्टच्या ऐवजी ऑर केलेलं आहे, म्हणजे हे अँड हे नाही आहे तर हे ऑर हे किंवा दोन्ही असं खाली वाक्य आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेही फार मोठा म्हणजे आता ह्याचा फायदा घेऊन एक दहा पंधरा कोटी रुपयाचा जी एस टीचा कर किंवा जी एस टी नाही आहे आपलं काय स्टॅम्प ड्युटीचं स्टॅम्प ड्युटी भरणं याच्यातनं कोणी सुटू नये याची काळजी पण आपण घ्यावी, एवढीच माझी विनंती.